कोल्हापूर जिल्हा धर्मादायी विभागीय आयुक्त व संत बाळूमामा आदमापूर देवस्थानचे कुशल प्रशासक सुशील नायकवडी साहेब यांचा ढालगाव दौरा. ढालगाव विभागात बाळूमामांचे सर्वाधिक भक्त, जगाचा मालक एकच बाळूमामा, युवा नेते सुभाष शेठ खांडेकर. धर्मादायी विभागीय आयुक्त सुशील नायकवडी साहेब यांनी ढालगाव येथे युवा नेते सुभाष शेठ खांडेकर यांच्या माध्यमातून दिली भेट. यावेळी ढालगाव व्यापारी असोसिएशन अध्यक्ष सुभाष शेठ खांडेकर यांनी सत्कार करून ढालगाव भागातील मंदिर परिसरातील डेव्हलपमेंटसाठी निधीची मागणी केली. यावेळी सुशील नायकवडी साहेबांनी सुभाष शेठ खांडेकर यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याची व मंदिरांना निधी कमी पडू देणार नाही याची ग्वाही दिली. यावेळी पांडुरंग गोरे, अजिंक्य पाटील, अंकुश घागरे, रविकिरण घागरे, आनंद कांबळे, सागर शेट्टे, नंदकुमार कदम, लक्ष्मण डोंबाळे, सुभाष खुटाळे, वैभव शेट्टे, संभाजी घागरे, नितीन पाटील, आदेश साबळे, शिवाजी खांडेकर इत्यादी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
कोल्हापूर विभागाचे धर्मादाय आयुक्त म्हणून यांची नेमणूक आहे आणि संत बाळूमामा देवस्थानला त्या ठिकाणी प्रशासक म्हणून आहे आणि या सर्व भागातले ते जिथं जिथं ट्रस्टी आहेत त्या ठिकाणाचे ते सचिव आहेत. असे नायकवडी साहेब आज आपल्या गावामध्ये आलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कालावधीमध्ये साहेबांची त्या ठिकाणी आदमापूरच्या कुशल प्रशासक म्हणून त्या ठिकाणी नेमणूक झाली. त्यावेळेला आदमापूर देवस्थानमध्ये एक ट्रस्टी होती आणि त्या ठिकाणी भोसले म्हणून त्या ट्रस्टीचे कोणतर प्रमुख होते, परंतु त्यांनी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला गेला आणि तो भ्रष्टाचार या राज्याचे नेते सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी अधिवेशनामध्ये ते लावून धरला आणि त्या ठिकाणी ते ट्रस्टी बरखास्त करून त्या ठिकाणी प्रशासक नेमलं गेलं पाहिजे अशी त्यांनी मागणी केली आणि त्यांच्या त्या मागणीचा त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तो निर्णय घेऊन एक चांगला माणूस त्या ठिकाणी गेला पाहिजे म्हणून त्यांनी ती सर्च करून साहेबांची त्या ठिकाणी नियुक्ती केली आणि ते साहेब आज आपल्या गावामध्ये आले. खरं तर साहेब आमच्या भागातून बाळूमामाला मानणारे लोक भरपूर आहेत. तसं बघायला गेलं तर मालक एकच आहे म्हणतो आणि तो बाळूमामा आहे. खरं तर बाळूमामावर श्रद्धा आपली असली पाहिजे, परंतु हे असं कुठं तर साहेब त्या ट्रस्टी वगैरे जर असलं काय करायला लागल्या तर हे फार चुकीचं आहे. त्याच्यावर आता ते आता काय होईल पुढे, आता त्याच्यावर जी कारवाई चालू आहे, त्याची चौकशी चालू आहे, ती झाली पाहिजे चौकशी. साहेबांचं काम अतिशय चांगलं आहे. तुम्ही कधी गेला बाळूमामाला जाताय जाता तुम्ही नेहमी गेला तिथं काय अडचण आली तर तिथं ते आता साहेब आपले प्रमुख आहेत, तुम्ही कधी तिथं साहेबांशी संपर्क करू शकताय. असं साहेबांच्या हातनं पुढचं काम चांगलं व्हावं एवढीच मी बाळूमामा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साधारण एक साडेतीन हजार मंदिर आहेत, जवळजवळ सत्तावीस हजार एकर जमिनीचं व्यवस्थापन आहे. आपल्या म- सांगलीमध्ये महत् महत्त्वाचं म्हणलं जत आणि कवठे महांकाळमधली मंदिरं भरपूर आहेत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कुठल्या ह्याच्यात झाली तर ज्या काळात संस्थानिक होते, म्हणजे इकडे तुमचे जतचे डफळे सरकार होते किंवा कोल्हापूरचे छत्रपती होते, सावंतवाडीचे सावंत सरकार होते आणि भोर संस्थान होते. या चार संस्थानांच्या इनामावर किंवा त्याच्या अखत्यारीत व्यवस्थापनावर असणारी जी मंदिर होती, संस्थान खालसा झाल्यावर त्यांचं व्यवस्थापन केलं, त्यामुळे शासनाने ही समिती स्थापन केली. त्याला पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच नाव दिलं आणि ही साडेतीन हजार मंदिरं त्या समितीखाली आली. त्यात महत्त्वाचं तर आपल्याला अंबाबाई मंदिर, ज्योतिबा मंदिर ही सगळी माहीत असतात, पण आपल्याकडची पण बरीच आहेत. तर ह्या सगळ्या मंदिरांचं व्यवस्थापन असते. दर महिन्याला मी जतला एक फेरी मारतो, कारण महत्त्वाची मंदिर आणि जमिनी असून सुद्धा फार दुर्लक्ष झालं होतं. उत्पन्नाचं साधन नाही किंवा त्यातनं पिकत नाही अशा याचं फार दुर्लक्षित झाली होती. पण आपण देवस्थान समितीच्या मार्फत ज्या ज्या माळरानं आपल्याकडे आहे तिथं सगळे सोलर प्रोजेक्ट करायच्या हिशोबानं आपण सध्या आता हे करतोय. म्हणजे पडीक काही राहू नये, देवाचं उत्पन्न कुठं बुडू नये, देवाचं उत्पन्न हे कायम राहावं यासाठी आपण करतोय. त्या पाहणीसाठी पण आज आलेलो आहे आणि त्याचबरोबर एक दोन तीन मंदिरांची व्यवस्थापनाची प्रश्न निर्माण झालेले आहेत. काही मंदिरांचे दागिने त्रयस्थ व्यक्तींकडे आहेत, तर त्यासाठी आज हे आहे. आणि दर महिन्याला एकदा मी त्या पद्धतीने येत असतो. चॅरिटी कमिशनर ऑफिस म्हणजे धर्मादाय आयुक्त कार्यालय कोल्हापूर इथं आहे मी. आपल्या सांगलीमध्ये पण काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते पण तुम्ही हे करू शकता. आता माझा नंबर पण आहे तुमच्याकडे, त्यामुळे काही वाटलं कार्यालयातील माहिती किंवा काही अडचण आली तरी आपण मला संपर्क करू शकता. देवाच्या दयेनं देवाच्या सेवेत बराच काळ राहिलो. एम पी एस सी करताना असं कधी वाटलं नव्हतं की कुठेतरी देवाच्या सेवेत जाऊन एक असं करेल, पण ती देवाची इच्छा असते की ते करून घेते आणि त्या करून घेते त्याप्रमाणे आपण काम करायचं एवढंच आहे. बाळूमामाचा आशीर्वाद आहे, अंबाबाईचा आशीर्वाद आहे, ज्योतिबाचा आशीर्वाद आहे, सगळ्यांच्या आशीर्वादाने हे काम व्यवस्थित सुरू आहे. मगाशी तुम्ही म्हटलं की लोक एवढं चुकीचे करतात, मामानंच सांगितलं त्याचा शंभरचा घडा भरूस तर मी काय करणार नाही, तर घडा भरल्यावर मी सोडणार नाही. आपण काळजी करायची नाही, तो करतोय बरोबर करायचं.